धन्यवाद, thank you. Rakshabandhan की सबको शुभकामनाएं.
सर, आज अनेक महिलांनी आम्हाला राखी देखील बांधलेली आहे. लवकरच रक्षाबंधन आहे सोमवारी.
रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझ्या बहिणींना पण दिल्या. पुण्यामध्ये पण मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेमध्ये हजारो बहिणी आल्या, त्या सगळ्यांनी राख्या बांधल्या, त्यांच्या खात्यात पैसेही गेले. आणि आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अतिशय सक्सेस झाली, सगळ्यांच्या खात्यात पैसे गेले, सुपरहिट ही योजना होते. म्हणूनच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. पोटदुखी, डोकंदुखी, पाठदुखी सगळ्यांचा इलाज झंडूबाम आम्ही त्यांना देऊ. आणि त्यांना एवढंच सांगतो की तुम्ही किती खोडा घातला तरीसुद्धा या लाडक्या बहिणींचा जी योजना आहे ती थांबणार नाही, ही कायम सुरू राहणार. त्याचं नियोजन सरकारने केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या लोकांनी आतापर्यंत, आता म्हणतात आम्ही देऊ, 2.5 वर्षामध्ये 1 रुपया तरी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाला. गेले 50-60 वर्षे इथं काँग्रेसचं सरकार होतं, 1 रुपया तरी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा केला. हे देण्याची वृत्ती नाही. पैसे असतात त्याला नियत लागते आणि दानत लागते. आणि म्हणून हे सरकार देणार आहे, घेणारं नाही. इकडे देना बँक आहे, लेना बँक नाही.
आता
सर, उत्तर भारतीय समाजाला काय म्हणणार का?
म्हटलं जातंय. सर, दुप्पट किंमत देणार असं म्हणताय.
चला चला चला, या.